नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या युट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे अदरक बाजारभावला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती फेडचा एकशे सत्याऐंशी क्विंटल किमानदार दोन हजार पाचशे रुपये कमालदार तीन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर तीन हजार रुपये पुढील बाजार समिती श्रीरामपूर आवकाली छत्तीस क्विंटल किमान दर दोन हजार रुपये कमाल दर दोन हजार पाचशे रुपये सर्व साधारण दोन हजार दोनशे पन्नास रुपये पुढील बाजा समिती राहता अवकाळी तीन क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये कमाल दर पाच हजार रुपये सर्व साधारण तीन हजार पाचशे रुपये पुढील बाधा समिती सांगली आवकाली चौदा क्विंटल किमान दर एक हजार पाचशे रुपये कमाल दर तीन हजार पाचशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये जात आहे लोकल अदरक पुढील बाधा समिती पुणे आवकाली तीनशे नव्याण्णव क्विंटल किमान दर सातशे रुपये कमाल दर तीन हजार आठशे रुपये सर्वसाधारण दोन हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे लोकल अदरक